हा Detox juice आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे व प्रत्येक इन्ग्रेडियंट कशा पद्धतीने काम करते ते आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. या ज्यूसमध्ये आवळा, कच्ची हळदी, आलं, काकडी, संत्री आणि ग्रीन ॲपल असे सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहे. हळदी नैसर्गिकरित्या शरीरातील सूज जी आहे ती कमी करते. काकडीने शरीरातील टॉक्सिन्स फ्लश आउट होतात. ग्रीन ॲपलमध्ये खूप फायबर असतं, भूक कमी लागते, प्लस पचन देखील सुधारतं. संत्रा त्वचेचा ग्लो वाढवतो, आल्याने वजन कमी होतं. हा juice बनवायला अगदी सोपा आहे आणि त्यातील प्रत्येक घटक तुमच्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहेत. तर चला सुरुवात करूया. या Detox ज्यूसमध्ये मी वापरत आहे एक ग्रीन ॲपल, एक संत्रा, एक काकडी, एक इंच आले, अर्धा टीस्पून हळद, ताजी असेल तर अजून चांगली, एक आवळा, थोडंसं पाणी. हे सर्व पदार्थ एकत्र येऊन शरीराला स्वच्छ, हलकं आणि एनर्जेटिक बनवतात. तुम्ही हा juice डेली फ्रेश बनवू शकता किंवा मग एकदाच सर्व juice बनवून फ्रीजमध्ये स्टोअर देखील करू शकता. एका वेळी बनवून पिण्याच्या हिशोबाने मी ही रेसिपी देत आहे. हेच जास्त प्रमाणात घेऊन तुम्ही पंधरा वीस दिवसांसाठी देखील बनवून स्टोअर करून ठेवू शकता. आणि फ्रीजमध्ये कसा स्टोअर करून ठेवायचा तर आईस ट्रेमध्ये तुम्ही हा juice पोर करून त्याचे क्यूब्स तयार करू शकता व गरम पाण्यामध्ये डेली दोन क्यूब ॲड करून ते तुम्ही इझिली कन्झ्युम करू शकता. पण जर क्यूब्स बनवायचे आहेत तर त्यामध्ये तुम्ही फायबर देखील ॲड करा. आणि इथे मी juice जो बनवते आहे त्यात मी फायबर ॲड करत नाही. त्या उरलेल्या फायबरचं किंवा चोथ्याचं मी काय करते ते देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आता इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. हा juice का प्यावा किंवा हा juice पिण्याचे काय फायदे आहेत? लिव्हर आणि किडनी नैसर्गिकरित्या detox होते, त्यामुळे हा juice महत्त्वाचा आहे. तसेच शरीरातील सूज कमी होते, पोट हलकं राहतं, कॉम्प्लेक्शन सुधारतो, इम्युनिटी वाढते, डायजेशन सुधारतं, वजन कमी करण्यासाठी परफेक्ट मेटाबॉलिक बूस्टर हे juice आहे. सकाळी उपाशीपोटी किंवा वर्कआउटनंतर हा juice प्यायला उत्तम आहे. आता इथे सर्व घटक आपल्याला एकदम बारीक चॉप करून घ्यायचे. हे पहा, इथे आवळा मी चॉप करत आहे, त्याची बी आपल्याला इथे काढून टाकायची. सर्व एकदम बारीक बारीक चॉप करून आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी ॲड करायचं आहे म्हणजे याची छान पेस्ट तयार होते.
अशा पद्धतीने इथे juice तयार आहे आणि इथे उरलेला चोथा आहे किंवा याचं फायबर म्हणूया आपण, हे पहा, याचं आपण काय करायचं ते देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आपल्याला हे फायबर वेस्ट घालवायचं नाही, याची देखील एक खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. juice बनवल्यानंतरचा सर्व चोथा जो आहे तो मी एका बाउलमध्ये ॲड केला आहे. त्यामध्ये आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड करायची. एक कप यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर यात लाल तिखट, हळद, जिरे, धना पावडर आणि मीठ ॲड करायचे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर पाणी देखील यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचे असे मस्त धिरडे किंवा चिले बनवून घ्यायचे आहेत. हे देखील खूप टेस्टी लागतात आणि आपलं वेस्टेज देखील काहीच होत नाही. हे पहा, एकदम छान असे दोन्ही साईडने खमंग असे मी भाजून घेतलेले आहेत आणि आपला हेल्दी प्रोटीन रिच इथे ब्रेकफास्ट देखील तयार झालेला आहे. मी हे धिरडे शेजवान चटणीबरोबर सर्व केले आहेत. I hope तुम्हाला आजच्या दोन्ही रेसिपीज नक्की आवडल्या असतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा Pallavi's recipe. Thank you.